अ, ताई, काय सांगाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जस्ट आता पत्रकार परिषद मुंबईत पार पडली. याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की माझ्या अ, मुळे सरकार बनवताना काही अ, अडचण निर्माण होणार नाहीये. शिवाय भाजपचे जे वरिष्ठ ठरवतील तो निर्णय मला मान्य असेल. भाजपचा जरी मुख्यमंत्री दिला तरी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
एक गोष्ट आहे की महायुतीचे कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून आम्ही महायुतीचे जे राज्यातील नेते आहेत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आणि आमचे प्रदेशचे अध्यक्ष तटकरे साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष असतील, शिवसेनेचे सर्व वरिष्ठ नेते असतील, आम्ही सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं महायुतीच्या अधिकाधिक त्या ठिकाणी उमेदवार निवडून यावेत ह्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, म्हणजे अजितदादांच्या नेतृत्वाखालचे, तिथं भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, आर पी I असेल, महायुतीचे घटक असतील, त्यांनी काम केलं. जिथं शिवसेनेचे होते तिथं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आर पी आयचे कार्यकर्ते, मित्र पक्षाचे कार्यकर्त्यांनी काम केलं. आणि जिथं भारतीय जनता पक्षाचे आमदार असतील तिथं शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं. आणि आज जे दैदिप्यमान यश आपण राज्यामध्ये मिळवू शकलेलो आहोत, हे महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने ज्या काही योजना राबवल्या, जी लोकहिताचे निर्णय घेतले, जे विकासात्मक दृष्टीने राज्य पुढे नेलं, त्याला एक कौल खऱ्या अर्थानं आणि भरभरून प्रेम या महाराष्ट्राच्या जनतेने दिलं.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला विशेष आनंद आहे की आज मुख्यमंत्री <clears throat> जे असतील ते वरिष्ठ पातळीवर ठरवले जातील, म्हणजे व्यक्ती म्हणून, पण महायुतीचा आमचा मुख्यमंत्री असणार आहे याचा एक विशेष आनंद कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांना निश्चितपणाने आहे.
हम्म, हम्म.
आणि तिघांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये निवडणूक लढवली, त्यामध्ये देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्याचबरोबर अमित शाह साहेब असतील, यांनी सुद्धा त्या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आम्ही स्थानिक पातळीवर काम करत असताना आम्हालाही त्या पद्धतीच्या सूचना होत्या की जिथं जिथं महायुतीचे आपले उमेदवार आहेत, मग शिवसेनेचे असो किंवा भारतीय जनता पक्षाचे असो, तिथं आपण कार्यकर्ता म्हणून काम करायचे.
हम्म.
त्याच पद्धतीच्या सूचना त्या पक्षाच्या नेतृत्वाने दिल्या आणि म्हणून आज हे यश आम्ही मिळवू शकलो. त्यामुळे कुठं ना कुठं तरी महायुती म्हणून पुढच्या कालावधीमध्ये राज्य पुढे नेण्याचं काम हे या तिघांच्या माध्यमातून होणार आहे.
राज्यात सरकार बनवण्यासाठी कुठेतरी वेळ लागतोय का? कालची अशी बातमी आहे की उप एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद आणि केंद्रात कॅबिनेट मंत्र्याचा दर्जाचा पद देखील देण्यात आला होता, मात्र ते त्यांनी नाकारल्याची चर्चा काल रंगली होती.
त्या संदर्भामध्ये मला अधिकची काही माहिती नाही आणि मी बोलणं योग्यही ठरणार नाही, कारण शेवटी आज मी मंत्रिमंडळातली एक सहकारी म्हणून काम करत असते. पण हे जे सगळे निर्णय असतात हे उच्च पातळीवर वरिष्ठ नेते ठरवत असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही सगळ्यांनी काही टीका टिप्पणी किंवा काही म्हणजे वक्तव्य करणं हे काही योग्य नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला एका गोष्टीचा आनंद समाधान आहे की आमचे महायुतीचे तिन्ही नेतृत्व एकत्रितपणाने पुढच्या कालावधीमध्ये सरकार चालवून आपलं राज्य पुढं नेणार आहेत. या संदर्भातल्या ज्या आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत या आम्ही आमच्या आमच्या नेत्यांपर्यंत पोचवलेल्या आहेत.
राज्यात महिला आणि बाल विकास मंत्री म्हणून आपण उत्तुंग चांगलं काम केलं आणि त्याचा कुठेतरी प्रभाव या यंदाच्या विधानसभेवर पडला. पुन्हा राज्यात सरकार आल्यानंतर कोणत्या मंत्रिमंडळामध्ये बसायला आवडेल?
<laughs> हे, ती जे काही योग्य तो निर्णय आहे हे आमच्या पक्षाचं नेतृत्व घेत असतात.
हम्म.
मला जी जबाबदारी हे दीड वर्ष दिली होती, मी मंत्री म्हणून काम करत असताना मला मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील माझे वरिष्ठ सहकारी असतील, कुठेही मला एकदाही असं जाणवून दिलं नाही की ही म्हणजे काय म्हणतो सर्वात कमी वयाची, सर्वात लहान आहे सगळ्यांमध्ये किंवा महिला आहे म्हणून मग हिच्यावर अशी जबाबदारी द्यावी का नाही का काय, अशा पद्धतीचं कुठेही भावना कधीही जाणवलंही नाही दुरान्वे.
हम्म.
आणि मी कदाचित फार असे कमी मंत्री असतात ज्यांना तिघांचं पण तितकंच पाठबळ मिळत असतं आणि मी त्यातली एक होती. मला तिघांनी योग्य ते मार्गदर्शन कुठे कुठं कशा पद्धतीनं योजना राबवत असताना कधी काही एखादी जरी अडचण आली तरी तिघांचं मार्गदर्शन मिळायचं. आणि मी स्वतःला भाग्यशाली समजते की या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मला राज्यमंत्री, पालकमंत्री म्हणून पहिल्या अडीच तीन वर्षात काम करता आलं, पण ह्या एक दीड वर्षात जी काही मुभा काम करण्याची या तिघांनी मला दिली, जे काही मार्गदर्शन त्यांनी दिलं, जी संधी दिली, राज्यातली आत्तापर्यंतची सर्वात महत्त्वाकांक्षी आणि मोठी योजना मला या माझ्या महिला व बालविकास विभागाकडून राबवता आली, याचा एक विशेष आनंद, समाधान निश्चितपणाने आहे.
हम्म.
आणि आज जर त्याचे सकारात्मक पडसाद महिलांमध्ये दिसत असतील तर त्याचा एक वेगळा अभिमानसुद्धा आहे.
येस, धन्यवाद मॅम.
Thank you.